मित्रांनो, आदत मैदानात नवीन चेहरे उमटत असतात, तर आदत चेहरे काय काय उमटलेत या दहिवडीच्या मैदानात ती बघूया. कुठले कुठले आदत चेहरे आहेत सांगा. काय नाव आहे वासराचं?
सांगा सांगा.
हा? काय काय
त्यांच्याकडे. शास्त्री शास्त्री जीवन आप्पा देडगे यांचा शास्त्री.
शास्त्रे. आणि त्याच्याबरोबर साई.
साई
ह्यो आदत शास्त्रे आदत आहे. बरं, कुठं असतो हा बैल?
करंजात.
करंजेत असतो का? ठीक आहे ठीक आहे.
करंजे पूल.
तर या मैदानात एक नवीन आपण म्हणू आदत वासरू शास्त्री उमटलेला आहे. परत अजून एक आदत वासरू आपण बघू. कुठला आहे आदत वासरू ही?
शिरवडे.
हा,
शिरवडे.
शिरवडे. नाव काय?
निशान.
निशान का?
हो, निशान.
बरं बरं. किती महिन्याचं आहे?
वासरू 21 महिन्याचं.
बरं, त्याच्याबरोबर स्वामी आहे आणि ड्रायव्हर आहेत शहापूर, बाळू ड्रायव्हर शहापूर. तर आदत वासरं मैदानात उमटली जातात, तर ते खूप महत्त्वाचं आहे. इकडे एक आदत वासरू आहे अजून, कारण मोठ्या बैलांची मुलाखत घेतच असतो, पण आदत वासरू महत्त्वाचे आहेत. सांगा नाव, आदत वासराचं नाव?
दुर्गा.
हा, दुर्गा.
दुर्गा.
कुठल्या गावचं?
वडकी.
वडकीच आहे का? बर.
व्हाईट गोल्ड पक्षा ग्रुप.
होय, ह्याच्यागत दिसते अर्जुनगत.
अर्जुनचा भाऊ आहे.
भाव आहे, सक्का भाऊ.
हा, सख्खा भाऊ आहे. दोघं एकाच दावणीचे.
बरं बरं, आदत आहे. ठीक आहे ठीक आहे, चला ऑल the best. कोणावर पळतोय?
आत्ता शिरवळाचा संग्राम आहे.
संग्राम बरोबर पळतोय. संग्राम बरोबर पळतोय. हे हो, संग्राम बघू शकता. तर आदत वासरू अजून एक आदत वासरू एक चांगलं आहे. आदत वासराला आपण ओळख करून घेऊया. सांगा कुठला आहे वासरू ही?
माळशिरस. माळशिरस.
कुठलं?
माळशिरस.
काय नाव वासराचं?
दबंग आहे.
दबंग. किती महिन्याचं आहे?
2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचं आहे ना? ठीक आहे, पहिलाच गुलाल.
हा, पहिलाच गुलाल.
चालेल चालेल, तुम्हाला ऑल the best. त्याच्याबरोबर कोण?
पक्ष शंभू आहे, शंभू.
शंभू. मित्रांनो, आदत वासरू आहे, पहिल्यांदा गुलालात राहते, त्यामुळे इथं कौतुक आहे. पहिल्याच गुलाल.
हा, पहिलाच गुलाल.
आलं की आदत आला. तर आदत वासरू, अजून एक आदत वासरू सांगा. चांगला आहे एकदम प्युअर जातीवंत खिलार.
काकाकडे द्या जरा.
सांगा.
यो कुळकजायचा नांदे आहे.
नंदे.
हा, नाही, विकत घेतला बोल.
घरच्या कायच आहे?
विकत घेतलाय.
किती महिन्याचा आहे?
यो 2 वर्षाचा असेल.
पहिलाच गुलाल का?
नाही, 3-4 गुलाल झाले.
हा का? बरं बरं बरं.
सागर वाघमोडे त्यांच्याकडून घेतला 61,000ला गेल्या वर्षी.
हा, चांगला आहे एकदम पांढरं.
हा हा,
ठीक आहे ठीक आहे. कुठं कुठं आलं गाव हे?
कुलकजाई मळवडीच्या पुढं. पण बाई वासरू आहे मुंबईचा.
बरं बरं. हा
आम्ही मुंबईचं 4 महिनं कुलक गेलेच राहतो.
हां,
या क्षेत्रासाठी.
चालेल. पायरा
पैरा हां.
विट्याचा राजा आहे देव.
राजा आहे. ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा. ह्या वासराचं नाव सांगा.
नंद्या.
नांद्या. ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो आदत वासरू आपण बघूया, कारण ह्यांना प्लॅटफॉर्म भेटत नाही, नवीन युगाचे शिलेदार असतात. तर अजून एक आदत वासरू अजून एक सगळ्यांना सुपरिचित आहे, एक्का पेडगावचा.
एक्का. घरची गाडी आहे.
एक्का आणि शंभू सगळ्यांना माहिती आहे.
शंभू.
एक्का पेडगावच्या मैदानाचा मानकरी. आदत आहे, आदत आहे, त्याच्यापेक्षा मोठा दिसतोय.
आदत आहे अजून. त्याच्यापेक्षा मोठा ते शंभूपेक्षा.
<laughs> तर ऑल the best तुम्हाला. चला, तर अशा पद्धतीनं आदत वासर आहेत बघा महाराष्ट्रातील. ह्यातूनच कोणतरी उद्या घडत असतं आणि ह्यातूनच आपण म्हणू पुढचं स्टार होत असतं. आदत वासराचं नाव सांगा.
देवाभाई.
कुठला हा?
यवतमाळ तुळशीनगर.
यवतमाळवरून आला वे. बर, कुठं असतो हा बैल?
हे बैल भोरला.
बोरला आहे.
हो.
बर, आणि पहिलाच गुलाल का?
हो.
पहिलाच गुलाल.
नाही, भोरमध्ये झालं होतं एकदा गुलाल.
हा हा, पण तीन चकड्याच्या मैदानात पहिल्यांदाच आहे.
नाही, दोनदा झाले.
बरं बरं बरं. किती महिन्यात आहे?
25 महिन्याचं आहे.
नाव काय त्याचं?
देवाभाई.
देवाबाई. कुणावर आहे? कुणावर आहे?
तेजा, तेजा.
तेजा आणि हा देवाबाई.
देवाभाई.
तर ऑल the best. तर अजून एक वासरू आहे, नवीन वासरू आहे. वासरू सुंदरगत दिसतंय, सेम सुंदरच की.
हा, सुंदरच आहे.
सांगा कुठलं गाव?
पुण्याच आहे, श्रीकान्या प्रमोद घुले पाटील.
घुले पाटील.
हा, मोहम्मदवाडी.
मोहम्मदवाडीच आहे.
हा, आता 2 वर्षाचा आहे.
किती महिन्यात आहे? 2 वर्षाचा आहे.
हा, Same same.
सेम सुंदरगतच दिसतोय की. हा ना.
हा, गुलाल बरेच झाले, 8-9 गुलाल झाले.
किती गुलाल घेतलेत? तुमचं सांगा पूर्ण नाव आणि मालकाचं नाव.
माझं नाव आदित्य दिलीप इंगळे, कुळकजाई आहे आणि मालकाचं नाव श्रीकन्या प्रमोद घुले पाटील, तालीम संघ मोहम्मदवाडी.
हा हा हा. मोहम्मदवाडी. कुठं आली मोहम्मदवाडी?
मोहम्मद, पुणे.
पुण्यात आली. तर मित्रांनो बघा, एक अजून एक चांगलं वासरू. किती महिन्यात आहे?
2 वर्षाचा आहे.
2 वर्षाचं आहे. नाव सांगायचं?
सुंदर.
सुंदरच आहे, अजून एक सुंदर. <laughs> तर मित्रांनो अशा पद्धतीनं आदत वासर आहेत. आता आदत वासरू एक राहिलं मित्रांनो, रावण आहे काय आदत वासरू ना खरं प्लॅटफॉर्म दिलं पाहिजे. नवीन युगाचे शिलेदार आहेत. सांगा वासराचं नाव सांगा.
सर्जा.
कुठला सर्जा?
सोनू शेठ बापतराव कडाव.
कडाव. बरं बरं बरं. राजाच्या दावणीतला.
हा, राजाचं नाव करणार की बरं तो पण.
राजाच्या दावणीतला. हा हा. ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा.
सर्जन. पायरा कोणावर आहे?
पुष्पा, सातारा रोड.
पुष्पा. पुन्हा एकदा राजा जे सोनू शेठ आहेत कडावचे, त्यांच्या दावणीचा एक वासरू. कुठली खरेदी आहे?
ही खरेदी रेट रवली तिकडची.
रेट आहे. महिन्यात किती आहे?
तर एवढं काय माहित नाही आपल्याला.
हा, मोठा आहे चांगलं.
हो, 16-17 महिने.
चालेल चालेल. ऑल the best तुम्हाला, ऑल the best.
कसर कसर बंद, कसर बंद जाऊन.
हा तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता, एका बैलाच्या नावानं मैदान होते सोन्या 50-50. तर या मैदानात ही आदत वासर आहेत, कमालाची वासर आहेत. तुम्हाला कुठलं चांगलं वासर वाटलं ते सांगा. सगळीच चांगले आहेत, पण तुम्हाला कुठलं वाटतं की चांगल्या पद्धतीनं परफॉर्म करेल? बघू आपण. सगळीच वासरं गुलालात राहिल्यामुळं सगळीच चांगल्या दृष्टीनं कामगिरी करतात. तर सगळ्यांना पुढच्या वाटचालीचा शुभेच्छा. धन्यवाद.